श्री स्वामी समर्थ. तर बघा, ताईंची खूप मोठी ऑर्डर आहे आणि ताईंच्या ऑर्डरमध्ये ताईंनी काय काय घेतलं हे तुम्हाला बघायला मिळेल. सध्या ऑर्डरचा लोड जास्त आहे, त्यामुळे मेसेजला रिप्लाय मिळेल पण थोडासा लेट होईल, कारण कसं आहे, तीन हजार मेसेज दिवसाला आहेत. त्यासोबत कॉल रिसीव्ह करणं कोणाचे शक्य नाही. प्रत्येकाने व्हॉट्सअपला मेसेज करा, रिप्लाय नक्की मिळेल तुम्हाला. आणि व्हिजिट करायची असेल तर बघा, स्वामी मूर्ती आर्टचा ॲड्रेस सुद्धा आपला गुगलला आहे, स्वामी मूर्ती आर्ट म्हणून. तर ताईंची ऑर्डर बघूया. शोभा पवार ताईंची ऑर्डर आहे. धनलक्ष्मी कुंचन, कवड्या, गोमती चक्र, हळकुंड हे सगळे बघा पूजा साहित्य ह्याच्यामध्ये आहे. तसं बघा, ताईंनी ब्रेसलेट घेतलेलं आहे आपल्याकडे, त्यासोबत एक अत्तर घेतलेला आहे ताईंनी. लक्ष्मी मातेची सुंदर अशी मूर्ती आहे मार्बलमध्ये आणि चोवीस कॅरेट गोल्ड पॉलिश. आणि त्याच्यामध्ये बघा अशी पानवेल डिश सुद्धा ताईंनी घेतलेली आहे. प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू आणि हळद सुद्धा आपल्याकडे मिळते, ही सुद्धा ताईंनी घेतलेली आहे. त्यासोबत बघा, ताईंनी आपल्याकडे गुलाबाची अगरबत्ती घेतलेली आहे, जी की रोजवूड आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी तुपाचा दिवा एक तास दहा मिनिटं चालणारा आणि ताईंनी आपल्याकडे खण पर्स घेतलेला आहे. तर शोभाताई, मनापासून धन्यवाद आणि तुमचे मनापासून आभार.